लगा पडतंय लगा आपल्याला. आता इकडे सगळी पोरं चाललेली केक खायासाठी. केक वरती बॅटिंग टाकायची सगळ्यांनी. दाखव, हात दाखव. ए गणशा, हात दाखव की. 2000च्या स्ट्राईक रेट नाही ना केकवर बॅटिंग केले.
नमस्कार दोस्तांनो, तुमचं स्वागत आहे परत एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज काय आपल्या जिम ब्रोनं फोन उचललेला नाही, त्याचा परत माघारी आलता, तो आवरायला आला तोपर्यंत म्हणलं जरा अभ्यास करत बसू. आणि आज टेस्ट आहे एका विषयाची, मग बसलो अभ्यास करत होता, त्याचा फोन आला की जायचं, तसंच जिमला जायचं.
आता ही गाडी घेऊन चाललोय जिमला, कारण विषय असा झालाय की काल रात्री पप्प्यान सायल्या माझी गाडी घेऊन गेली ती, त्यांनी मला गाडीत माघारी आणून दिलेली नाही, त्यामुळे आता पप्पांची गाडी घेऊन चाललोय.
परत एकदा पार्किंग फुल झाले सगळं. इकडे पूर्ण बाहेरपर्यंत गाडी आहे त्या. रातचा आपला बायसेपचा वर्कआउट कंप्लीट झाला आहे. तुम्हाला पंप दाखवतो. व्हिडिओ तेवढा दिसताय ना माहीत नाही, पण मला तर जाणवते पंप, शर्ट बिर्ट फिट लगेच जाणवते. चला आता जाऊ, उशीर झाला आज लय, जवळपास 8:30 वाजले त्या इथं जिममध्येच. घरला जाऊन अजून आंघोळ करून मग कॉलेजला जायचं.
आमच्या पप्पा गाडीनं आज मला लय मोठा धोका दिलाय. जेवढा एखादी पोरगी एका पोराला बी देत नाही, एवढा मोठा धोका मला गाडीने दिलाय. टायर बघा कसं झाले, पंक्चर झाले टायर. मी घरनं हवा मारून आलतो तरी बी टायरानं गोलीगत धोका दिलाय मला. आता काय बोलायचं, आता बघायचं आता, नाही तर हाय असंच जायचं घरला. आता
नशीब आमचं चांगलं, आम्ही 4-5 एक काय तर पुण्याई कामं केली असतील. हे दुकान आम्हाला उघडं दिसलंय म्हणून आता गाडीत आम्ही हवा मारायला लागलोय. कसं असतं, जेवढं पुण्य करेल ते हिथंच मिळतं आणि पाप केलं तरी ते हिथंच फेडायला लागतंय, असा विषय. मग मी एक 4-5 पुण्याई कामं केली असतील. तरी ते पप्प्यान सायल्या माझी गाडी घेऊन गेलते बघा. आता जाऊन त्या सायल्याला झोपेतनं उठवून त्याकडनं गाडी घेऊन आलो, पण फुकट कॉलेजला जायला आपला होते, त्याचं काय ते निवांत येते, आम्हाला तसं चालत, आम्हाला जायला लागते लवकर. आपला नाश्ता, चपाती आणि वाटीत चहा. चहा थोडाच घेतलाय आणि जादा चहा पिऊन चालणार ना आपल्याला. ते कसं असतंय, बऱ्यापैकी आपल्यासारख्या मिडल क्लास फॅमिलीमधली जी पोरं असतात ना, सकाळी शाळेला किंवा कॉलेजला जाताना चहा चपातीच खातात. तुम्ही खाताय नाही मला कमेंट करून सांगा. हे असे चपातीचं असं असं करायचं, हे असं यात चहा भरायचा,
हे ओके मध्ये खायचं, मग म्हणजे एक फुरकी मारायची आई.
ह्याला म्हणते खरा नाश्ता. चालू आपल्या अंबिका देवीच्या मंदिरात. मंदिरात पाया पडायचं. जाताना अजून एक काम लागले, ते घरी बटाटे नेऊन द्यायचे ते, आणि मग जायचं आहे. सगळी कामं केल्याशिवाय मला जाता येत नाही तसं सगळं टाकून.
तर बघा, आज टेस्ट आहे, DSRची टेस्ट आहे. महेश बघा कसा अभ्यास करतोय बघा. बघा कसा दात काढून अभ्यास करायला आला. टॉपर आहे, त्यामुळे काय याला अभ्यासाची गरज पण नाही. शर्वेल काय आता आलाय. हो आई, कसा अभ्यास करतोय. कळतंय काय तुला यातलं?
काय कळत नाही तरी अभ्यास करायला.
काय?
काय माहित काय असली डायग्राम काढून काय.
अरे कहना क्या चाहते हो?
त्यालाच माहित नाही, त्यालाच माहित नाही काय करतोय.
मला काय येत नाही. नाही पेपर लिहित ते काय.
तर आता आमची टेस्ट झाली दुसऱ्या लेक्चरला. आम्हाला वाटलं होतं शेवटच्या लेक्चरला होईल, पण आता टेस्ट घेतली, काय सगळं अवघडच टाकलेलं. आम्ही जे अभ्यास करून होतो ते काय टाकलं नव्हतं, आणि जे येत होतं त्याला सोडवायला टाइम भेटला नाही. तुला काय म्हणायचं यशा?
टाइम भेटला नाही बाबा मला पण. काय जेवढे पडतील तेवढे पडतील.
जेवढे पडतील तेवढे पडतील, नाही काहीच पडत नाही. तीन सरनं तर सांगितले 12 मार्क आहे खाली जास्त त्याला बडवणार आहे म्हणून. सगळ्यांना तर मार्क खायला तयार राहायचं. तर आमचंच नाही, ही वर्गातला टॉपर आणि नाग्या टॉपर कुठं आहे? पुन्हा ही एक टॉपर आणि ही, या तिघांची बी निभार वाट लागली. तिघांची बी गणित चुकली रे. ह्यानं तर थेट कॉपीच केली. हा बाबा, तुझं एक बरोबर येतंय. ह्यानं तर काय सगळं चुकीचं लिहून टाकलंय. आणि टॉपरचा जर विषय असा असेल, टॉपरच जर एवढे हे असतील तर आमचा तर काय तुम्ही विचारच करू नका. आम्ही काय असेल.
थांबा थांबा, आपण मार्क पडल्यावर बघू कोण किती जास्त.
हा, कोण किती हे जायचे. अरे ह्या कार्यकर्त्याचा उपास आहे आणि ह्याचा शाबू हे महिषा खायला आले हावर. आणि अजून कोणी घेतलाय? या सोशाने घेतलाय.
युवरा पण हळूहळू खाते.
कोणी खाल्लाय?
अबे साले, तभी।
तर आज आमच्या HOD मॅडमचा वाढदिवस आहे. एसवायवाल्याने केक बिक आणलाय, सगळं नियोजन त्यांनीच केले. आम्ही नुसतं चाललोय बर्थडे सेलिब्रेशन करायला. यश, चला जाऊया का फुकटचा केक खायला?
फुकटचा केक खायचा, चला.
चला. सगळे पोरं इथं जमले ते, एवढी सगळी पोरं आहेत SY TYची मिळून. त्यात यशच आमचा उठावून दिसायला आलाय. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. आता इकडे सगळी पोरं चालली ती केक खायासाठी. आता केक वरती बॅटिंग टाकायची सगळ्यांनी. येशा. गंचा, गंचा बघू, हात दाखव, हात दाखव. ए गंचा, हात दाखव की. इतना बडा. सुव्या.
गप आहे गप. हात बघा माझा कसा झालाय हात, केक न निसता असा घातलेला. आता हे बोट चाटाई असे. आणि हे कार्यकर्ते केक पासून वंचित राहिलेले. हे बघा, ह्यो अजित हा केक पासून वंचित राहिला, ह्यांना भेटला नाही. आणि ह्यानं मात्र पाक ते खालचं केकचं खालचं सगळं चाटून खाल्लं. आणि हे कार्यकर्ता ह्याचा उपवास असला, ह्यानं काय म्हणला, माझा उपवास आहे, नाही तर केकचा सगळा मी भुगा केला असता, असं ह्यानं म्हणला. उपवास असल्यामुळे केक आजचा वाचला. ह्यो एक मोठा कार्यकर्ता, जोरात बॅटिंग 2000च्या स्ट्राईक रेटनं, 2000च्या स्ट्राईक रेटनं यानं केकवर बॅटिंग केले. बरं, मला काय म्हणायचं आहे, एक तर आपण केकसाठी पैसे 1 रुपया दिला नव्हता आणि केक मात्र सगळ्या टिवायच्याच पोरांनी संपवला. ह्याच्यावरती तुझं काय मत आहे?
सुचलं नाही मला काय, राहू दे. नेक्स्ट व्हिडिओला बोलतो मी.
राहू दे, राहू दे, नेक्स्ट व्हिडिओला. सायल्याचा उपवास इथंच मोडला आता. भाऊ उपवास केलाय गुरुवारचा आणि इथे येऊन दाबेली खाल्ली आहे. घरी येऊस तर पावसाला मात्र जोरदार सुरुवात झाली आहे. चांगलंच आहे पाऊस पडतोय ते. निदान आमचा सांगोला दुष्काळी भागातला काय, सॉरी सॉरी, आमच्या स्पेशल मसाले भात केलाय, त्यासोबत हे दही पण खाऊ म्हणलं. दही खाल्ल्यामुळे कसं आपलं प्रोटीनचं पण हे कम्प्लीट होतंय. आम्ही दोघं आलोय पप्प्याला न्यायला, जायला बास्केटबॉल खेळायला जायचा.
तर नमस्कार मित्रांनो, चॅनलवर पप्प्या चॅनलवर तुमचा लाडका पप्प्या येत आहे. तरी मला दोघं आलेत न्यायला.
आला पप्प्या आला.
आपल्या
हो, गाडी पुढनं उचलायला बघायला लागलाय. मी म्हणलं हा कोणाला पण जमत नसतंय म्हणलं ते.
त्याला काय जमले नाही.
मी म्हणलं कोणाला पण जमत नसतंय.
गपला का चिखला पाण्याचं पाडशील कुठं.
लगा पडतंय लगा आपल्याला. हा, हे पप्प्याचे दोस्त सगळे चालले ते पप्प्या त्यांच्या घराकडं आश्रय मागायला. पप्प्या बाहेर पडला आता आणि व्हिडिओ काढायला लागला बघा पप्प्या.
आणि सर्व्या आणि सर्व्या बघा, ही सर्व्या इथं एक.
<laughs> व्हिडिओ काढायला लागलाय. तर आपल्या भाऊनं मध्ये गाडी घेतलेली, म्हणजे ऍक्च्युली याच्या दिदीला घेतलेली, पण ह्यो आपला भाऊ म्हणल्यावर ह्यालाच घेतलेले. <laughs> मग भाऊजी आज गाडीची नंबर प्लेट आली, तुम्हाला दाखवतो.
फुकटमध्ये VIP बोलते.
फुकटमध्ये VIP number भेटलाय 3366 नंबर. तर मला क्वालिटी वाटला, तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. भावांनो, आजच्यासाठी एवढाच कॉन्टेंट. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि काय करायचं कमेंट करायचं तर तुम्हाला माहितीच आहे. तर भावांनो, आता थोडं सबस्क्रायबर राहिले, तर जवळपास एक 58 वगैरे राहिले असतील आपलं 1000 पूर्ण व्हायला. तर लवकरात लवकर करा भावांनो, 1000ला आपल्याला सेलिब्रेशन करायचं आहे. मी तर सो एक्सायटेड आहे, पण तुम्ही पण सपोर्ट दाखवा. चला भेटू आता उद्या ब्लॉगमध्ये.